WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
केंद्रीय प्राथमिक शाळेत शिक्षक दिन उत्साहात साजरा. हेरले तालुका हातकणंगले येथील केंद्रीय प्राथमिक शाळा हेरले क्रमांक बहात्तर शाळेमध्ये शिक्षक दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच शाळेतील विद्यार्थी शिक्षक बनून सर्व शाळा विद्यार्थ्यांनी उत्तम प्रकारे चालवून तसेच शिक्षकांची भूमिका उत्तम प्रकारे पार पाडून शिक्षकांच्या मेहनतीची व कष्टाची जाणीव आपल्या सहकाऱ्यांना करून दिली. यामध्ये विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, क्लार्क, शिपाई व या सर्व जबाबदाऱ्या विद्यार्थ्यांनी पार पाडल्या. तसेच विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी मनोरंजक खेळ घेतले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन वर्ग शिक्षिका शाळेच्या मुख्याध्यापिका भारती कोरे यांनी केले. तसेच सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी मार्गदर्शन केले. यावेळी विजयमाला पाटील, अनुराधा सुतार, प्रेरणा चौगुले,विजया कुंभार, वर्षा कुरणे, पुनम चव्हाण, सुनिता पाटील, अलका खोत, उषा बुल्ले आदी शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या. याप्रसंगी द युवा ग्रामीण पत्रकार संघ कोल्हापूर महाराष्ट्र राज्य हातकणंगले तालुका अध्यक्ष संभाजी चौगुले, कोल्हापूर जिल्हा उपसमन्वयक समीर पेंढारी, संदीप कोले यांच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून सर्व शिक्षक शिक्षिका यांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आला. WARANA NEWSसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.